Sarjansheel News, चला मने उलगडूया.
देशातील मुलींची पहिली शाळा भिडेवाडा आंतरराष्ट्रीय काव्यजागर अभियानांतर्गत आंतरराष्ट्रीय फुले फेस्टिवलचे आयोजन करण्यात आले आहे. यंदा फेस्टिवलचे दुसरे वर्ष असून येत्या 2 ते 5 जानेवारी 2026 या कालावधीत नवी पेठेतील SM Joshi फाउंडेशनच्या सभागृहात सकाळी 9 ते रात्री 9 असा सलग 12 तास 4 दिवस हा फेस्टिवल होणार आहे. महाराष्ट्रासह देश विदेशातून जवळपास 1000 कवी, साहित्यिक, विचारवंत, कलाकार यामध्ये सहभागी होणार आहेत, अशी माहिती फेस्टिवलचे मुख्य आयोजक भिडेवाडाकार कवी विजय वडवेराव यांनी पत्रकार परिषदेमध्ये दिली. विजय वडवेराव म्हणाले, क्रांतीसूर्य महात्मा ज्योतिराव फुले आणि ज्ञानज्योती सावित्रीमाई फुले यांनी देशातील पहिली मुलींची शाळा पुण्यातील बुधवार पेठेतील भिडेवाड्यात सुरू केली. या शाळेचा इतिहास जतन व्हावा, फुलेंच्या या कार्यकर्तृत्वाचा प्रचार आणि प्रसार व्हावा आणि हा इतिहास पुढच्या पिढ्यांपर्यंत पोहोचावा या फेस्टिवलचा मुख्य उद्देश आहे. या फेस्टिवलमध्ये देश विदेशातील कवींचा काव्य महोत्सव, भिडेवाडा या विषयावर मराठी कविता, एकपात्री प्रयोग, शालेय विद्यार्थ्यांच्या नाट्यछटा, एकांकिका, सांगीतिक पोवाडे, महिला सक्षमीकरणासाठी लाठीकाठी, दांडपट्टा प्रात्यक्षिक असे विविध उपक्रम या 4 दिवसात होणार आहेत. फेस्टिवलमध्ये सर्वांसाठी विनामूल्य प्रवेश आहे. Dubai, London, Australia, Abu Dhabi आदी देशांमधून तसेच महाराष्ट्र, कर्नाटक, गोवा, गुजरात, तेलंगणा, केरळ, मध्य प्रदेश, राजस्थान, दिल्ली, उत्तर प्रदेश आदी राज्यातून कवी, कवयित्री सहभागी होत आहेत. शेकडो फुलेप्रेमी आणि कवयित्रींच्या उपस्थितीत भारतीय संविधानाला अभिवादन करत फेस्टिवलचे उद्घाटन होईल. 3 जानेवारीला एकाच रंगाच्या साडीत सावित्रीबाई फुलेंच्या वेशात शेकडो फुलेप्रेमी कवयित्री सावित्रीबाईंची जयंती साजरी करणार आहेत. फेस्टिवल दरम्यान आंतरराष्ट्रीय फुलेप्रेमी समाजरत्न पुरस्कार आणि आंतरराष्ट्रीय संविधान दूत पुरस्कार प्रदान करण्यात येणार आहेत. याशिवाय 1000 संविधान ग्रंथांचे आणि शालेय विद्यार्थ्यांसाठी संविधानिक मूल्यांवर आधारित 1000 शालेय पॅडचे वाटप केले जाणार आहे. सावित्रीबाई जयंतीस उपस्थित राहणाऱ्या 200 कवयित्रींना सावित्री आईंच्या वेशभूषेसाठी साडी अथवा लुगडे भेट देण्यात येणार आहे.
सर, सर्वात आधी आपला परिचय द्या आणि जो आपला आंतरराष्ट्रीय फुले फेस्टिवल आहे त्याबद्दलची विस्तृत जानकारी द्या सर, माहिती द्या.
नमस्कार, मी भिडेवाडाकर. भिडेवाडाकर म्हणजे माझी पहिली कविता भिडेवाडा बोललाई होती, म्हणून मला भिडेवाडाकर हे नाव दिलं गेलं. मी भिडेवाडाकर कवी विजय वडवेराव. मी प्राथमिक शिक्षक आहे पुणे जिल्हा परिषद पुणे येथे आणि फुले शाहू आंबेडकर चळवळीचं कार्य करतो. या फेस्टिवलचा उद्देश असा आहे की देशातील मुलींची पहिली शाळा भिडेवाडा या भिडेवाडा या शाळेत मुलींच्या पहिल्या शाळेचं इतिहास जतन करणे आणि त्याचा प्रचारप्रसार करणे. आणि <clears throat> फुले फेस्टिवलचा उद्देश असा आहे की फुलेप्रेमी आणि संविधानदूत निर्माण करणे, फुलेप्रेमी आणि संविधानदूत निर्माण करणे. आणि महत्त्वाचं की या पुण्यामध्ये फुल्यांची एक जी चळवळ आहे तिला बळ देणं, की जी निद्रिस्त स्वरूपात बऱ्यापैकी आहे तिला परत उठाव देणं आणि जनमानसापर्यंत क्रांतीसूर्य महात्मा ज्योतिराव फुले आणि सावित्रीबाई फुले, फातिमाबी शेख आणि भारतीय संविधानाचा कार्याचा प्रचार प्रसार करणं.
कार्यक्रम काय नेमका आणि कसा?
हा कार्यक्रम फुले फेस्टिवल आहे. तर फुले फेस्टिवल हा 4 दिवस असणार आहे. 2 जानेवारी ते 5 जानेवारी SN Joshi सभागृहात सकाळी 9 ते रात्री 9 असा 12 तास हा कार्यक्रम असणार आहे. चारही दिवस काव्य महोत्सव असणार आहे. म्हणजे जवळपास 800 कवी आपल्या कविता सादर करणार आहेत आणि त्यांच्या मध्यामध्ये स्लॉटमध्ये शालेय विद्यार्थ्यांचं एक पात्री प्रयोग, नाट्यछटा, सांगीतिक पोवाडे असा कार्यक्रम होणार आहे. महिला सक्षमीकरणासाठी लाटेकाठी, दांडपट्टा आणि तलवारबाजी याची प्रात्यक्षिक होणार आहेत. आणि या सर्वांचा विषय एकच असणार आहे, तो म्हणजे क्रांतीसूर्य महात्मा ज्योतिराव फुले आणि सावित्रीबाई फुले. त्यानंतर देशातील मुलींची पहिली शाळा भिडेवाडा, नंतर संविधान, फातिमा बी शेख, या सगळ्या विषयावर हे नाटिका, एकपात्री प्रयोग किंवा कविता, म्हणजे विषय तोच असणार आहे, पण याला आपण व्यापक स्वरूप हे फुले फेस्टिवल दिलं आहे. असं सुद्धा होतं की लोक म्हणतात की Mahatma Phule फेस्टिवल नाव द्या, मग ते फक्त महात्मा फुलेंबद्दल होईल, मग सावित्रीबाई बाजूला राहतील. म्हणून आपण ते फुले दाम्पत्य म्हणून ते फुले फेस्टिवल केलेलं आहे.
संविधान.
तो उद्देश असा आहे की आपल्याला फुलेप्रेमी आणि संविधानदूत निर्माण करायचे आहेत. शालेय विद्यार्थ्यांना ह्या बालवयातच त्यांच्यावर संवैधानिक मूल्याचे संस्कार व्हावेत, त्यांच्या संवैधानिक मूल्य रुजावीत, यासाठी आपण गेल्या वर्षी 650 संविधानाचं वाटप केलं होतं, तर यावर्षी आपण जवळपास 1000 संविधान प्रतींचं वाटप करणार आहे. येणाऱ्या कवींना आणि रसिकांना हे संविधान मोफत दिलं जाणार आहे. त्यासोबतच आणि हे संविधान इथून जाऊन कवी समाजात गेल्यानंतर आपले शाळा, कॉलेजेस, विद्यालयात जाऊन या संविधानाच्या सोबत प्रचार प्रसार करणार आहेत. जनमानसात जे मध्यमवर्गीयात आणि या समाजाच्या शेवटच्या घटकापर्यंत हा संविधान पोचावं. हे संविधान आपल्यासाठी आहे, कुठल्याही एका जातीसाठी, एका धर्मासाठी नाही, हे सर्वांसाठी आहे बाबासाहेबांनी लिहिलेलं. त्यात संविधानाबद्दल जे गैरसमज आहेत ते लोकांमधले दूर करण्यासाठी, नंतर कामगार, शेतकरी, कष्टकरी, वंचित, दुर्बल, शोषित अशा समाजाच्या तळागाळातल्या शेवटच्या घटकापर्यंत त्यांना संविधानाने दिलेले मूलभूत हक्क आणि कर्तव्य पोहोचवण्याचं, जनजागृती करण्याचं माध्यम या संविधानाच्या माध्यमातून होणार आहे. म्हणून सगळेच विद्यार्थी संविधान हातात घेऊन वाचू शकत नाहीत, त्यामुळे आपण खास शालेय विद्यार्थ्यांसाठी हे संविधानमय शालेय पॅडची निर्मिती केली आहे.
हो.
तुम्ही इथं पाहू शकता की राजा छत्रपती शिवाजी महाराज, आरक्षणाचे जनक शाहू महाराज, महात्मा ज्योतिराव फुले, सावित्रीबाई फुले आणि संविधानाचे निर्माते बाबासाहेब आंबेडकरांच्या प्रतिमा आहेत. आणि बॅक साईडला संविधानाने दिलेले मूलभूत हक्क आणि मूलभूत कर्तव्य आहेत. हे का दिले की या शालेय संविधानमय पॅडच्या सहवासात दिवसभर विद्यार्थी असणार आहेत आणि दिवसभर सहवासात राहून त्यांना सारखं त्यांच्या कळत नकळत वाचून वाचून त्यांचं हे पाठ होणार आहे आणि यांना संविधानाची गोडी लागणार आहे. आणि ह्या संपूर्ण फुले फेस्टिवलचा उद्देशच असा आहे, क्रांतीसूर्य महात्मा ज्योतिराव फुले, सावित्रीबाई फुले, फातिमा शेख, वस्ताद लहुजी साळवे यांचं कार्य लोकांपर्यंत पोहोचावं, लोकांना फुलेप्रेमी बनवावं, संविधानदूत बनवावं. संविधानदूत म्हणजे काय? मेसेंजर. संविधान दिलेला जो मेसेज आहे तो लोकांपर्यंत पोहोचवणे, म्हणजे फुलेप्रेमी आणि संविधानदूत घडवणे हा मुख्य उद्देश आपल्या फुले फेस्टिवलचा आहे.